स्पर्धा परीक्षा हे एक आव्हान आहे आणि ते पेलायचे असेल तर योग्य मार्गदर्शन, अचूक तयारी व त्याला कष्टाची जोड याशिवाय पर्याय नाही. हे जिल्हा परिषद सदस्य सलील दादांनी ओळखलं. काटोल परिसरात स्पर्धा परीक्षा केंद्र उभारायचा त्यांनी चंग बांधला. जिल्हा परिषदेत सातत्याने पाठपुरावा सुरू केला. शासन दरबारी ही मागणी लावून धरली आणि अखेर जिल्हा परिषद नागपूर आणि मानव विकास केंद्राच्या माध्यमातून काटोल येथे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र मंजूर झाले. आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना परीक्षांच्या तयारीसाठी हक्काचे व्यासपीठ मिळाले. स्पर्धा परीक्षांचा क्लास घेणारी अनेक केंद्र आहेत, पण त्यांची फी गरीब विद्यार्थ्यांच्या आवाक्याच्या बाहेर आहे. माननीय अनिल देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सलील दादांमुळे आपल्या भागातील स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना आशेचा किरण दिसू लागला. या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रासाठी 2 कोटी 55 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या ठिकाणी अभ्यासासाठी विद्यार्थ्यांना 47 कॉम्प्युटर आहेत. विविध विषयांचे सखोल ज्ञान देणारी 2700 पुस्तकांनी सुसज्ज असे ग्रंथालय, विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वाचन कक्ष अशा अनेक नवनवीन सुविधा उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांना अभ्यास करताना नवी उमेद निर्माण व्हावी म्हणून दर महिन्याला नामवंत प्रशासकीय अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात येते. दर 15 दिवसाला विविध विषयातील तज्ज्ञांची लेक्चर आयोजित केली जातात. केंद्रीय लोकसेवा व महाराष्ट्र आयोगाच्या परीक्षा व मुलाखतींची तयारी विद्यार्थ्यांकडून करून घेतली जाते. वाचनासाठी वर्तमानपत्रे, साप्ताहिके व मासिके उपलब्ध करून देण्यात आली आहेत. अनिल देशमुख साहेबांच्या पुढाकाराने व सलील दादांच्या प्रयत्नांमुळे उभ्या राहिलेल्या या केंद्रामुळे आपल्या भागातील अधिकाधिक विद्यार्थी MPSC, UPSC परीक्षेत चमकतील, कित्येक जण भरती होतील.